नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना अटक करा असे वक्तव्य करणाऱ्या नारायण राणे याच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीचे निवेदन गृहमंत्र्यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर अब्रुनुकसानीचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी परतूर तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर एकेरी भाषेत टीका करून त्यांनी दिलेली माहिती खोटी आहे, त्यांना अटक झाली पाहिजे अशा प्रकारचे वक्तव्य करून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते व आंबेडकरी समाजाच्या व वंचित बहुजन आघाडीचे हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला असून त्यामुळे जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. परतूर तालुक्याच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. मेहरबान साहेबांनी केंद्रीय राज्यमंत्री नारायण राणे यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मंत्रिपदावरून हकालपट्टी करून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका केल्यामुळे अब्रुनुकसानीचा दावा करावा अशी मागणी करीत आहेत. नाहीतर वंचित बहुजन आघाडी परतूर तालुक्याच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात येईल याची नोंद प्रशासनाने घ्यावी. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे, रोहन वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष शोएबभाई पठाण, तालुका उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश काळे, राहुल नाटकर, शहर अध्यक्ष सचिन सोनपसारे, मनोज वंजारे, गौतम लहाने, हरिभाऊ आखाडे, बाळू कदम आदी मान्यवरांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आमचे जालना जिल्हा मुख्य प्रभारी माननीय रवींद्र भदरगे यांनी.
माझं नाव रवींद्र भदरगे, परतूर तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज आम्ही AGM कार्यालयामार्फत गृहमंत्र्यांना जो भाजपाचा आमदार मंत्री आहे नारायण राणे, त्याचं नाव सगळं जग चिंदीचोर आणि कोंबडीचोर म्हणून घेते, अशा कॅरेक्टरचा माणूस आमचे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध असं वक्तव्य करतो की त्यांना अटक करा, त्याची लायकी नाही त्यांच्याविषयी बोलायची, तरीसुद्धा तो म्हणतोय की बाळासाहेब आंबेडकरांना अटक करा. आम्ही AGM कार्यालयामार्फत त्या चिंदी चोराला त्याच्यावर आब्रू नुकसानाची कारवाई करावा अशी आमची मागणी आहे आणि आम्ही AGM कार्यालयामार्फत ते गृहमंत्र्याला देत आहोत.